काका टाकतील शेंडी. मिठबाव तांबळडेग गावाची कुलदेवी, तो अगदी त्या शेवटपर्यंत. हो हो, कॅमेरा सूर्याच्या किरणांच्या खाली आहे आणि नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी चाललो आहे एका ठिकाणी. ते ठिकाण तुम्हाला आता मी गेल्यावरच दाखवतो. मला आशा आहे की ते तुम्हाला आवडेल. तर आता आपण बाईकने जाणार आहोत. मी त्या दिवशी बाईकचं हेल्मेट माउंट सुद्धा मागवलेलं आहे, कारण आपल्याला मागे हेल्मेट माउंटच्या अभावी शूटिंग करायला मिळाली नव्हती. तर आता मी हेल्मेट माउंट घेतलेलं आहे, तर आता हेल्मेटला सुद्धा हे लावलेलं आहे, हे बघा. तर तुम्हाला आता मी बाईकवरच भेटतो, तर तेव्हा बोलूयात. तर ही आहे आपली बाजारपेठ. सध्या काम चालू आहे, अजून माहिती नाही कधी पूर्ण होणार आहे, कारण बरेच दिवस पण झाले काम चालूच आहे. तर आपण आलो आहोत मेन रोडवर. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत त्या ठिकाणी. सो तुम्ही आता बघाच तुमच्या डोळ्यांनी. हे बघा ते ठिकाण. सो तुम्हाला सविस्तर दाखवतो मी, गाडी पार्क करतो अगोदर. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी म्हणालो होतो की आपण एका ठिकाणी चाललो, तुम्हाला सांगितलं नव्हतं कुठल्या ठिकाणी चाललो आहे ते. तर ते ठिकाण तुम्हाला आता दाखवतो मी. हे बघा माझ्या मागे इथे मिठबाव तांबळडेग गावाची कुलदेवी गजबादेवीचं मंदिर, आणि त्याच्याच बरोबर समोर इथे बघा हा समुद्र, खूप सुंदर असा पूर्ण हा एकदम वर्तुळाकार सारखा दिसणारा किनारा आहे तो, अगदी त्या शेवटपर्यंत. तुम्हाला अगोदर मी मंदिरात घेऊन जातो. हे बघा, हे असं आहे मंदिर. इथे आतमध्ये आता कडी लावली आहे, सो जाऊ नये असं वाटतं मला. ही देवी आहे मिठबाव तांबळडेग गावाची कुलदेवी. आणि त्याचबरोबर तुम्हाला समुद्र दाखवतो मी आता.
हा बघा, या इथे पूर्ण अथांग पसरलेला हा समुद्र, अगदी आपल्या घरापासून एक चार एक किलोमीटर आहे अंतर. सो म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्हाला डायरेक्ट इथे घेऊन आलो या ठिकाणी. तर तुम्हाला दाखवतो अजून जवळ जाऊन. सो या इथे हा समुद्र आहे आणि खाली ते काका तिथे पाक टाकतायत, शेंडी टाकतायत, मासे पाकतायत. तर बघूया आपण खाली जाऊन थोड्या वेळाने. भरती चालू आहे मित्रांनो. तर हे पूर्ण जे कातळ तुम्हाला खाली दिसतंय ना, ते भरतीच्या वेळी भरतं, पण सुट्टीच्या वेळी ते पूर्ण सुकलेलं असतं. मी या इथे शॉर्ट्स देखील अपलोड केले आहेत माझ्या अकाउंटवर. आणि या इथे बघा, या होड्या म्हणजे इथली सगळी वस्ती ही मच्छीमारी करते आणि हीच मच्छी सकाळी मिठबावच्या मार्केटमध्ये येते फ्रेश एकदम. तर त्यांच्या या होड्या आणि इथे बाजूला छोटीशी अशी जेटी देखील केलेली आहे. तर अजून तुम्हाला एका ठिकाणी न्यायचं आहे, अगोदर खाली जायला भेटतं का बघूया, मग तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो. त्या ठिकाणी सुंदर असा सनसेट दिसतो, तर खाली जाऊया आपण, चला. सो हे बघा, आपण खाली आलेलो आहोत. सो हे बघा, या इथे माझ्या पाठीमागे काका पाकतायत. पाक टाकणे म्हणजे शेंडी टाकणे. त्यांनी टाकलेली आहे शेंडी, ते ओढतायत. बघूयात काय मिळतं का. या काकांनी शेंडी काढली आहे, पण मला वाटतंय की काही मिळालेलं नाहीये. मिळता काय? काय नाही, काय मिळालेलं नाहीये. तर तुम्हाला दाखवतो कशी शेंडी टाकली जाते ती. ही बघा, आता काका टाकतील शेंडी. अरे वा, ही पुढे दगड आहेत ना ह्या बाजूला, इथपर्यंत पाणी खाली गेलेलं असतं. अगदी काका पाण्यातून ज्या चालतायत तिथून आपण बिना पाण्याचे चालतो, म्हणजे तिकडे पाणीच नसतं. बघूयात आपण काकांच्या शेंडीमध्ये काय भेटतंय ते. काही नाही मिळालं मित्रांनो, नो फिश.
सो हे बघा, या इथे वरती गजबादेवीचं मंदिर आहे, आपण आता जिथे जाऊन आलो. आणि या बाजूला मिठबाव तांबळडेगचा समुद्र किनारा. तुम्हाला मी झूम करून दाखवतो की आपला समुद्र आणि नदीचा संगम पॉइंट कुठे आहे ते. साधारण इथून दिसेल थोडंफार. ते सूर्यासाठी संपलेली आहेत, तिथे आपला नदीचा एक्झॅक्टली बरोबर तिथेच संगम पॉइंट आहे. सो आपण तिकडे बघूया, वेळ भेटला तर जाऊया कधीतरी. तर मित्रांनो, मंदिराच्या इथे बाहेर ना तुम्ही आलात तर तुम्हाला इथे फुलांची सोय म्हणजे ओटी भरण्याची देखील सगळी सोय इथे आहे. तर या आजी आहे त्या इथेच खाली राहतात आणि इथे ही दीदी सुद्धा आहे. तर तुम्हाला ओटी भरण्याचं किंवा काही इथे आल्यावर काही मिळणार नाही असं नाही, तुम्हाला इथे सर्व मिळेल जे सामान आपल्याला मंदिरासाठी लागेल ते. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या आणि इथूनच सामान घ्या, कारण आपले हे गावची मंडळी आहेत ती पर्यटनावरच अवलंबून असतात. तर तुम्ही त्यांना देखील सपोर्ट करा. सो आता आपण जाऊया. चला आजी, बाय. ही आपली बच्चे मंडळी मोठे आज तरी बच्चे मंडळी नाही आहेत, मोठी पोरं आहेत सगळी, कॉलेजात जातात, त्याच्यामुळे सॉरी बोलतोय मी त्यांका. <laughs> चला तर आता आपण पाठीमागे जाऊया, तिकडे डायरेक्ट समोर समुद्र दिसेल आपल्याला. तर तुम्ही माझा पहिला व्हिडिओ जो पहिला ब्लॉग बघितला असेल त्या व्हिडिओच्या अगोदरचा जस्ट एक व्हिडिओ असेल, तो मी एक असंच ट्राय करून बघितलेलं की कशी व्हिडिओ बनते, कसं काय करावं लागतं. सो त्या व्हिडिओमध्ये पेपरे बनवले होते आम्ही करवंदाच्या पानाची. तर हीच ती झाडं आहेत जिथून आम्ही करवंदाची पानं घेऊन तोडून त्याची पेपरी बनवली होती. सो इथे तुम्ही आलात की एकदम मोकळं असतं, कोणी नसतं, म्हणून मी इथे एकटा कधी वाडीतून आपले भाऊ त्यांना घेऊन इथे येत असतो, पण शूटिंग पहिल्यांदाच करतोय. हे बघा इकडे पूर्ण मोकळंच आहे सगळीकडे वातावरण. तर तुम्हाला बॅक कॅमेरामध्ये भेटतो मी आता, थांबा जरा. हे बघा समोर सनसेट आता होतच आलाय, होईल. सो हे बघा इथे आहे बॅक साइड आपल्या मंदिराची. इथे समुद्र आहे पण इथे किनारा नाहीये, डायरेक्ट खडक आहेत. तसंच या बाजूला देखील दाखवतो, तुम्हाला आयडिया येईल आपण कुठे आलो आहोत ते. हा बघा या बाजूला किनारा आणि हे बरोबर समोर आपलं मंदिर आहे.
तर आता भरती आहे मित्रांनो, नाहीतर आपण आहे ना इथे खाली दिसतंय तुम्हाला खडक, इथे खाली उतरतो सुट्टीच्या वेळी. आणि त्याचबरोबर या साईडला बघा आपल्या देवगडला जे आपण त्या दिवशी गेलेलो तिथल्या पवनचक्क्या देखील मला दिसतायत डोळ्यांना. तर कॅमेऱ्यामध्ये दिसतायत का? हो हो, कॅमेऱ्यात पण दिसतायत. अरे वा. तर ह्या पवनचक्की इथे आहेत, आपण त्या गार्डनला इथे गेलो होतो. आणि हे पुढे जे तुम्हाला मैदान दिसतंय डोंगराच्या खाली जस्ट थोडस पुढे, त्याच्या पुढे अजून एक हिडन किनारा आहे, तिथे मी अजून गेलो नाहीये, पण तिथे जाण्याची इच्छा आहे. तर तिथे आपल्याला जायला भेटलं तर आपण तिकडे देखील जाऊन एक व्हिडिओ बनवूच. तर तुम्ही तोपर्यंत हा व्ह्यू एन्जॉय करा. तर मी इथे थोडा वेळ बसतो या खडकांवरती, कारण इथे आल्यावर थोडस शांत निवांत बसलं की खूप छान वाटतं. तर एक थोड्या वेळानंतर भेटूयात आपण, तर बघूयात कुठे जायचं वगैरे सुचतंय का डोक्यामध्ये, काही येतंय का नवीन. मित्रांनो पहा, खूप छान असं दृश्य दिसतंय. मित्रांनो वातावरण पण असं झालंय ना की असं वाटतंय थोड्या वेळामध्ये पाऊस पडेल, कारण ढग बऱ्यापैकी जमा झालेत. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा आपल्या समोर इकडे खूप असे काळे ढग जमा झालेत. ही नाव पहा मित्रांनो, बरोबर आता सूर्याच्या किरणांच्या खाली आहे आणि क्षितिजाला समान अशी आहे आणि सूर्य देखील परत ढगांच्या आड लपला आहे. नाव खूप छान चालली आहे, बरोबर क्षितिजाला समांतर अशी. आणि हा जो नजारा आहे तो खूप असा म्हणजे काही बोलूच शकत नाही आपण, फक्त पाहतच राहू शकतो. मित्रांनो हा बघा सूर्य परत ढगांच्या आड चालला आहे. तर मला वाटत नाही आपल्याला सूर्यास्त टिपायला मिळेल. आणि हा सूर्य गेलेला आहे ढगांच्या आड आणि हे ढग फार लांब आहेत, तर आपल्याला सूर्यास्त काही आता मिळणार नाही टिपायला. तर आता आपण घरी जायला निघत आहोत. तर मित्रांनो आपण आता घरी जात आहोत, कारण सनसेट झालाय. आपली ही मित्रमंडळी आहे ती सुद्धा इथे सनसेट पाहायला आली होती, आपली तांबळडेगचीच आहेत. तर त्यांना पण थोडक्यासाठी सनसेट चुकला म्हणजे एक दोन मिनिटं. तर आता आपण निघूयात, चला निघतो, भेटूयात आता, चला बाय.
तर आता घरी जाऊयात, लेट झालंय. विहान पण घरी वाट बघत असेल, त्याला सांगून ना आलो मी कुठे चाललोय ते. तर आता विहान घरी गेल्यावर रागवेल माझ्यावर. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आपण आता पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.